आज आपण बघणार आहे एकदम डिलिशियस आणि क्रीमी अशी खवा आणि रव्याची खीर. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला बघूया यासाठी काय लागणार आहे. इथे लागणार आहे 150 ग्रॅम खवा, 4 ते 5 चमचे रवा, काजू बदाम आणि इलायची आणि आपल्या आवडीनुसार साखर याच्यामध्ये घालायची आहे. चला तर आता इथे मी पातेल्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. आता याच्यावर छान हा खवा जो आहे हा परतून घ्यायचा आहे. याला छान तूप सुटायला लागतं तोपर्यंत याला छान फिरवून घ्यायचं. बघा, सतत याला असं हलवत राहायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामधून छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. असं छान याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण गरम दूध घालायचं आहे. मी इथे 1 लिटर दूध घातलं याच्यामध्ये. आता याला सतत ढवळत राहायचं, कारण हा जो खवा आहे याचे गोळे तयार होऊ शकतात, त्यामुळे हे गोळे आपल्याला होऊ द्यायचे नाही आहे याच्यामध्ये. आता रवासुद्धा घालून घ्यायचा आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. सतत 5 ते 10 मिनिटापर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे रवासुद्धा याच्यामध्ये छान शिजला जाईल. आणि आपल्या आवडीनुसार साखर घालायची, किती कमी कमी गोड किंवा जास्त गोड लागत असेल त्याप्रमाणे साखर घालायची. बघा, आता 5 ते 10 मिनिटानंतर खीर छान शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालून घेणार आहे आणि 2 मिनिटभर अजून याला शिजवून घ्यायचं. ही खीर एकदम छान तयार होते, क्रीमी अशी ही खीर तयार होते आणि खायला तर खूप भन्नाट लागते. एकदा तुम्हीही करून बघा. बघा, रवासुद्धा आता छान शिजला आणि अशी क्रीमी अशी ही खीर तयार झालेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.